नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण कापूस बाजारभाव बघणार आहोत. कापूस भावामध्ये थोडीशी घसरण बघायला मिळत आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे धारणी, जिथे आवक 100 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये व सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरी बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 75 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7450 रुपये व सर्वसाधारण दर 7225 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक जी आहे तर ती 60 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये व सर्वसाधारण दर 7650 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिथे आवक 455 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 रुपये व सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. तर हे नवीन अपडेट तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.